खेड तालुक्याला कालपासून मुसळधार पावसाने झोडपून काढले आहे. भामा आसखेड, कलमोडी आणि चास कमान धरणाच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या पावसामुळे धरणातील पाणी पातळी वेगाने वाढत आहे. पूर नियंत्रण करण्यासाठी तिन्ही धरणातून नदीपात्रामध्ये पाणी सोडण्यास सुरुवात करण्यात आली आहे. भामा आसखेड धरण अठ्ठ्याण्णव टक्के भरले असून आज सकाळपासून भामा आसखेड धरणातून दहा हजार सहा क्युसेक वेगाने भामा नदीपात्रात पाणी सोडण्यास सुरुवात करण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे. तसेच चासकमान धरणे शंभर टक्के भरले आहेत. या धरणातून चौदा हजार सातशे क्युसेक विसर्ग नदीपात्रात करण्यात येत आहे. कलमोडी धरण ही शंभर टक्के भरले आहे. सात हजार दोनशे क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आला आहे. धरणातून नदीपात्रातील पाण्याचा विसर्ग वाढल्याने नदीवरील छोटे पूल आणि बंधारे पाण्याखाली गेले असल्याचे समोर आले आहे. यामुळे कुणी पुलावरून जीव धोक्यात घालून प्रवास करू नये असा इशारा खेड तालुका प्रशासनाने दिला आहे. पावसाच्या प्रमाणानुसार व एव्यानुसार विसर्ग पुन्हा कमी जास्त करण्याची शक्यता आहे. याची नोंद नदीकाठच्या लोकांनी घ्यावी असे आवाहनही करण्यात आले आहे.